Pratiksha's cooking पॉईंटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पौष्टिक लाल भोपळ्याची भाजी. ज्यांना भोपळा आवडत नसेल ते सुद्धा आवडीने खातील अशी भन्नाट रेसिपी आहे. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि भोपळा खाण्याचे अनेक फायदे आहेत, ते सुद्धा या रेसिपीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला बघूया. मी अशा प्रकारे भोपळा कापून घेतला आहे आणि 3 ते 4 तास चणा डाळ आपल्याला छान भिजवून घ्यायची आहे. एका कढईमध्ये तेल छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी छान आपल्याला तडतडून घ्यायची आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत. छान आपण हे परतून घेणार आहोत. मस्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट टाकायची आहे आणि हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. भोपळा खाण्याचे अनेक फायदे आहेत. भोपळा खाल्ल्यामुळे पचनक्रिया सुधारते, हृदयासाठी अतिशय उपयुक्त असा भोपळा असतो आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी खूप फायद्याचा भोपळा असतो. भोपळा खाण्याचे अनेक फायदे आहेत. इम्युनिटी वाढवतो. भोपळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असते, त्याच्यामुळे इम्युनिटी वाढण्यास मदत होते. भोपळा खाल्ल्यामुळे दृष्टी सुधारते. भोपळा खाल्ल्याने त्वचेचं आरोग्य सुधारते. ज्यांना भोपळा आवडत नाही त्यांनी अशा प्रकारे बनवून खा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल. छान आपण डाळ मिक्स करून घेणार आहोत. मस्त आपल्याला परतून घ्यायची आहे डाळ आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. मी एक मोठ्या साईजचा टोमॅटो वापरला आहे. छान आपण परतून घेणार आहोत. फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत आणि पुन्हा हे छान आपल्याला मिक्स करायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये 1 चमचा हळद टाकायची आहे, 2 चमचे घरगुती लाल मसाला टाकायचा आहे आणि 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे. छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला जे मसाले आवडतात याच्या व्यतिरिक्त सुद्धा अजून तुम्ही मसाले टाकू शकता. छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मस्त आपण परतून घेणार आहोत.
तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण त्याच्यामध्ये लाल भोपळा टाकणार आहोत आणि पुन्हा हे छान आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ आणि भोपळा छान आपण शिजवून घेणार आहोत. मस्त मिक्स करायचं आहे. फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता जबरदस्त रंग आला आहे भाजीला. अशा प्रकारे तुम्ही भोपळ्याची भाजी बनवून बघा, चव विसरणार नाही अशी भन्नाट रेसिपी आहे. आता आपण त्याच्यामध्ये भोपळा आणि डाळ शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकणार आहोत. छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा हे छान आपण एकजीव करून घेणार आहोत. मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. छान आपण हे शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे आणि जबरदस्त झाली आपली भाजी, तुम्ही बघू शकता. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. भोपळ्याची भाजी तुम्ही तांदळाची भाकरी किंवा चपातीसोबत खा, खूप भारी लागते. माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.